नमस्कार, Student Academy मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पर्सेंटेज कसं फाइंड आउट करतात. तर कोणत्याही शॉपकीपरला आपली वस्तू किती रुपयाला आली आणि ट्रान्सपोर्टेशन चार्ज किती लागला आहे, त्याच्याप्रमाणे ट्रान्सपोर्टेशन चार्ज किती पर्सेंट आपल्या वस्तूवर लावत आहेत ते फाइंड आउट करण्यासाठी हे ट्रिक पहा. लक्ष द्या इकडं. तर समजा कोणत्या शॉपकीपरनं अशी पाण्याची बॉटल आणलेली आहे आणि ते एका पाण्याची बॉटलची किंमत दुकानदारासाठी ती आहे वीस रुपये. असंच जवळ यायला सगळं असंच पहा, तर हजार बॉटल्सची किंमत दुकानदारांसाठी किती होणार आहे? वीस हजार रुपये. आणि ते बॉटल्स फॅक्टरीमधून आपल्या शॉपपर्यंत आणण्यासाठी त्याला खर्च येतो आहे, वाहक खर्च किंवा ट्रान्सपोर्टेशन चार्ज किंवा त्या वाहनाचा चार्ज किती रुपये लागत आहे? पाचशे रुपये. तर आपले जे पैसे आहेत, आपली इन्व्हेस्टमेंट होती वीस हजार रुपये बॉटल्समध्ये आणि त्याच्यावर लागत आहे आपल्याला पाचशे रुपये ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट. तर हे पाचशे रुपये किती पर्सेंट चार्ज लागत आहे किंवा किती पर्सेंट लागत आहे ते पाहणार आहोत. तर पहा, trans percentage transportation cost is equal to किती रुपये चार्ज लागला ट्रान्सपोर्टेशनचा आपला? पाचशे रुपये. किती रुपयावर चार्ज लागलाय? वीस हजार रुपयावर. पर्सेंटेजमध्ये काढायचं आहे म्हणून आपण त्याला शंभरनं काय केलेलं आहे? मल्टिप्लाय केलेलं आहे. म्हणजे हे दोन शून्य आणि हे दोन शून्य इथले कॅन्सल होतात, पाच भागिले दोन उरते. पाच भागिले दोन म्हणजे अडीच टक्के होते. म्हणजे हे पाचशे रुपये वीस हजारचे किती टक्के आहेत? अडीच टक्के आहेत. अजून सोप्या पद्धतीनं सांगतो, पहा, आपल्याला हे पाचशे रुपये दोन हजारचे किती पर्सेंटेज आहेत ते काढायचं आहे आपल्याला. तर पाचशे रुपये दोन हजारचे किती पर्सेंटेज, सॉरी वीस हजारचे किती पर्सेंटेज आहेत, पर्सेंटेजमध्ये करण्यासाठी याला आपल्याला काय करायचं आहे? शंभरना मल्टिप्लाय करायचं आहे. तर तुम्ही जर ह्याला सॉल्व केलात पूर्ण तर आपल्याला याची व्हॅल्यू येते फाईव्ह बाय टू, याचाच अर्थ टू पॉईंट फाईव्ह पर्सेंट. म्हणजे पाचशे रुपये हे वीस हजाराचे अडीच टक्के आहेत. धन्यवाद.